नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाशिक जिल्ह्यात येणाऱ्या सटाणा तालुका येथील आश्रमशाळा मानूर इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के घेऊन पास. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात येणाऱ्या मानूर आश्रम शाळेतील निकाल शंभर टक्क्यांनी लागला. विशेष म्हणजे शासकीय आश्रमशाळा मानूर ही अतिदुर्गम भागात असले तरी मात्र या ठिकाणी मुख्याध्यापक, शिक्षक व इतर वर्ग चार कर्मचारी आणि अधीक्षक, अधीक्षिका असा सर्व स्टॉफ, कर्मचारी व विद्यार्थी चांगले असल्या कारणे या शाळेचा निकाल शंभर टक्के लागला, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु या आश्रमशाळेत इयत्ता दहावीसाठी एकोणपन्नास विद्यार्थी होते व त्यापैकी चाळीस विद्यार्थी हे ऐंशी टक्केच्या वर टक्केवारी मिळवून उत्तीर्ण झाले. त्यामुळे या शाळेचे कौतुक करावं तितकं कमीच, कारण आजही पाहिले तर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये जर शिक्षकाने विद्यार्थ्यांना वेळेवर शिकविले नसते तर मात्र याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या टक्केवारीवर झालेला असता आणि जर विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवत असला परंतु विद्यार्थी वेळेवर जादा तासिकासाठी आले नसते किंवा वेळेवर अभ्यासाकडे लक्ष दिले नसते तर मात्र शंभर टक्के निकाल ऐवजी पन्नास टक्केही निकाल लागला नसता. त्यामुळे आजही या आश्रमशाळेचे नाव प्रकल्पातच नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्हा असो, महाराष्ट्रात खेळाच्या बाबतीत असो वा शिक्षणाच्या बाबतीत नावलौकिक झालेलं आहे. विशेष म्हणजे ही शाळा पीएम श्री मान्यता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे या शाळेमध्ये आजही विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. त्यातच या शाळेत आरोग्याच्या बाबतीत असो वा कोणत्याही सुखदुःखाच्या बाबतीत सर्व विद्यार्थ्यांवर शिक्षकसह इतर कर्मचाऱ्यांचे चांगले नियोजन आहे आणि त्यामुळेच या शाळेत पहिली ते दहावी पर्यंतच्या ऍडमिशनसाठी नेहमी गर्दी होताना दिसून येते. त्यामुळे यात सर्वात जास्त मेहनत ही मुख्याध्यापक जे एन मराठे सर, सर्व वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी यांची मेहनत आहे, हे मात्र नक्की. मानूर आश्रम शाळेतील निकालाबाबत कळवण प्रकल्पातील प्रकल्प अधिकारी माननीय श्री अकुनुरी नरेश साहेब यांना प्रकल्प कार्यालयातील पवार साहेब यांनी सांगितले असता माननीय प्रकल्प अधिकारी यांनी मानूर आश्रम शाळेतील मुख्याध्यापक सह विद्यार्थी व शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांचे कौतुक करून शाळेसाठी मनापासून अभिनंदन केले. यावेळी माननीय कार्यालयीन अधीक्षक संदीप चौधरी साहेब व सहाय्यक प्रकल्प अधिकारी निकम साहेब, अधिकारी एस सी पवार साहेब आदींनी शाळेसाठी शुभेच्छा दिल्या. त्यामुळे मानूर आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांचे व मुख्याध्यापकांचे कौतुक करावे तितके कमीच. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी नाशिक मंडल ब्युरो, नारायण भोयेची रिपोर्ट.